गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय गणेश देवा, सिद्धी विनायक, विघ्नेश्वरा विघ्नहर्ता, मूषक वाहना लंबोदरा, देवो के देव मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पार्वती नंदन शंभू सुता, चतुर्भुजधारी मूषक सवारी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
माझं नाव गिरीश हनुमंत पोतदार. आमच्याकडे वडिलांपासून अ, गणपतीपासून ही प्रथा चालू आली आहे अ, आणि चाळ संस्कृती कुठेतरी लुप्त होत चालली आहे, म्हणून आम्ही जरा अ, त्याचा देखावा आम्ही तयार तयार केला आहे. पहिल्यांदा आपल्या मुंबईचे आहेत ना पराग सावंत, त्यांनी चाळ बनवलेली. मग त्यांना फोन केला, त्यांनी सांगितलं की आमच्या घरात अशी चाळ बनवायची आम्हाला, मला सहकार्य करा. मग ते म्हणलं की तुम्ही अ, अ, त्यांनी मला एक लिंक पाठवली युट्यूबवरती, ती चाळ बघून मी आम्ही घरी बनवली चाळ. आम्ही राहायला पहिले वर्तमान पोलीस स्टेशनमध्ये होतो, तिकडे आम्ही चाळीमध्ये राहायचो. मग चाळीमध्ये मग चाळीमधून आता आम्ही इमारतीमध्ये राहायला आलो. चाळ संस्कृती कुठे लुप्त होत चालली आहे, ते लोकांना जाणावं चाळीचं महत्व काय. लोक लोक एकमेकांना सुख दुःखात असतात, आनंद शेअर करतात, सुख दुःखात असतात. ते चाळ संस्कृती राहायला मजा येते. ते आता कुठे भेट बघायला भेटत नाही. हल्ली सगळे कॉम्प्लेक्स झाले आहेत, मॉल आहेत, मॉल सगळे घर झाले आहेत लोकांचे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आमचं पूर्ण फॅमिली सपोर्ट आहे. आमच्या घरात टोटल नऊ मेंबर आहेत. आमची वहिनी, माझा भाऊ, माझे पुतणे, माझा मुलगा, माझी आई, हे सर्वांनी हेल्प केली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया.